नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर इथे आज आपण बनवणार आहोत कारल्याची एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी, ती म्हणजे मसाला कारले. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय छोटे छोटे असे कवळे हे कारले मी पाव किलो इथे घेतलेले आहेत. पहिले त्यांना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मध्ये असं काप करून त्याच्या आतल्या ज्या बिया आहेत हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि एकदम वेगळ्या पद्धतीची ही भाजी आपण इथे बनवणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. ही भाजी घरातल्या प्रत्येकाला आवडेल ही माझी खात्री आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण कारले साफ करून घ्यायचे आहेत एकूण एक. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये थोडं मीठ टाकून हे जे आपण चिरलेले कारले आहेत हे पंधरा ते वीस मिनिटासाठी त्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत की जेणेकरून याचा कडूपणा कमी होतो. ॲक्च्युली हे कारले लहान असल्या कारणामुळे सुद्धा जास्त कडू नसतात. तर इथे आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे मी साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते. हे आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, फक्त सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून तुम्ही बघू शकता की याचा रंग आता थोडा बदललेला आहे. त्यानंतर साधारण एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे एक टमाटा चिरलेला. त्यानंतर आहे इथे आल्याचे तुकडे, जवळपास दोन ते तीन आल्याचे तुकडे आहेत. नंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. त्यानंतर एक चमचा जिरा आहे आणि साधारण एक चमचा धने आहेत. यामुळे काय होतं, धन्याची चव या भाजीला खूपच छान लागत असते आणि सगळे जिन्नस आपल्याला कमी आचेवरती छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचे आहेत. त्यानंतर इथे मी तीन सुक्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, थोड्या तिखट आहेत, त्यामुळे सुद्धा भाजीला चव छान येते आणि भाजीला रंगही सुरेख येतो. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे भाजला गेलेला आहे. त्यानंतर तो थंड करायला काढून घेतला. त्यानंतर एका कढईमध्ये पुन्हा थोडं तेल टाकून ते कारले जे आहेत ते पूर्ण पाण्यातून निथळून घ्यायचे आणि त्यानंतर या कारल्यांना सुद्धा जवळपास पाच ते सात मिनिटं तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचं. यामुळे सुद्धा कारले अजिबात कडू लागत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने फ्राय झाल्यानंतर ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर जो मसाला आपण भाजून घेतलेला होता तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून थोडंच पाणी टाकून आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे वाटलेला जो मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. तो आपल्याला तेल सुटेपर्यंत, फार सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तो पूर्ण भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तेलामध्ये हा जो मसाला आहे हा चांगला भाजला गेला पाहिजे. त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजू द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये आपण पहिले टाकून घेतलेली आहे हळद, त्यानंतर आहे लाल तिखट आणि त्यानंतर आहे तुमचा काळा मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळा मसाला किंवा तिखट हे कमी जास्त करू शकता. हे सुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये छानपैकी मिक्स होऊ द्यायचं आहे. याला पण तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जे तळलेले कारले आहेत ते यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे कारले सुद्धा यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. भर म्हणजे मसाल्यामध्ये हे छानपैकी फ्राय होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण दोन ते अडीच वाटी आपल्याला थोडं गरम पाणी टाकायचं आहे. कोणाला असं वाटत असेल की बा पाणी टाकल्यामुळे हे कारले कडू होतील, तर हे कारले अजिबात कडू होत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे गरम पाणी टाकू शकता आणि गरम पाणी टाकलं तर हे कारले पण पटकन शिजतात. अवघ्या दहा मिनिटात हे कारले शिजून जातात, त्या कारण की यांना तेलात पण तळलेलं असतं त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता साधारण दोन ते अडीच वाटीच फक्त पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला झाकण ठेवून जवळपास दहा मिनटं ते पंधरा मिनिटापर्यंत आपली झणझणीत अशी मसाला कारली भाजी तयार आहे. निश्चितच तुम्ही दोन ऐवजी चार पोळ्या खाणार ही माझी खात्री आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, तुमच्या एक सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला एक नवीन एनर्जी मिळत असते नवीन नवीन डिशेस बनवायची. त्यामुळे चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.